मित्रांनो, जनतेच्या हिताचं एखादं जर काम असेल, शासनाला जे करायचं आहे, समजा हायवे बांधायचा आहे, हॉस्पिटल बांधायचं आहे, शाळा बांधायची, अशा वेळी जमिनीसाठी किंवा जागेसाठी शासन हे जमीन अधिग्रहण करत असतं, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु त्याच्या बदल्यामध्ये त्याचा योग्य तो मोबदला त्या व्यक्तीला, त्या शेतकऱ्याला किंवा त्या मालकाला दिला जावा असा पण नियम या देशामध्ये लागू आहे. त्याच्यामुळं आता विकासाची जेवढी काही कामं होतात त्याचा मोबदला, योग्य तो मोबदला त्या लोकांना मिळतो. परंतु एक प्रकरण असं आहे जे मुरुड अकोला नावाचं गाव आहे, त्या गावातील की या ठिकाणचे जे एक रहिवासी आहेत सतीश मारुती पांढरे यांना मागच्या 3 पिढ्यांपासून त्यांच्या घेतलेली शासनाने जमीन आहे, त्याचा कुठलाही मोबदला भेटलेला नाही. म्हणजे 3 पिढ्या म्हणजे खूप मोठा काळ असतो आणि जवळपास कमी जास्त तुम्हाला वाटेल, परंतु 3.5 एकर जमीन या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं ती संपादित केलेली आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा या मुरुड अकोल्याची जिल्हा परिषद शाळा, त्याच्यानंतर 1 एकर दुसरी जागा घेतली, ते म्हणजे एक वस्तीसाठी या ठिकाणी शासनाने तिथं काही लोकांना घर बांधून दिले आणि दुसरी आणखी एक प्लॉटिंगसाठी 1 एकर जागा, अशी टोटल 3.5 एकर जागा इथं या शेतकऱ्यांच्या यांच्याकडून घेतली होती, यांच्या आजोबाकडून घेतली, त्याच्यानंतर त्यांच्या वडिलाकडून घेतली आणि आत्तापर्यंत कोणत्याही पद्धतीचा त्यांना इथं मुआवजा भेटलेला नाही. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत. दादा, मला हे सांगा पहिल्यांदा की हे जागा तुमची कधी घेतली शासनानं?
आता अंदाजे मी डेट सांगू शकत नाही सर, मी त्यावेळेला लहान होतो.
बरं.
कमी एक माझ्या अंदाजाने वडिलाच्या हातावर एक कमी कमी 40 वर्ष झाला असेल.
बरं बरं. आणि आजोबाच्या वेळेला पण घेतली.
हो.
बरं, मग आता ते जागा घेतल्यानंतर आता सातबाऱ्यावर नाव महाराष्ट्र शासनाचं आहे, मग आजोबांना वगैरे काही मुआवजा भेटला आहे का त्याचा?
हो. काही नाही भेटेल. नाही.
नाही काय भेटला. बरं, मग हे कसं कशाहून वाटतं तुम्हाला भेटलं म्हणजे?
कसं शासनानं आम्हाला पुरावा दाखवा, आम्ही सोडून द्यायला तयार आहे.
अच्छा, बरं बरं.
हो.
मग आता दोघांच्या काळामध्ये झालं, तुमच्या आजोबांच्या तुमच्या वडिलाच्या काळातलं पण काहीच भेटलं नाही.
नाही भेटलं.
अच्छा, बरं. मग आता तुम्ही या प्रकरणी कधीपासून पाठपुरावा करायला सुरू केला?
2005पासून पाठपुरावा करतो सर मी.
2005 पासून, म्हणजे जवळपास 18-20 वर्ष होत आहेत आता सध्या.
हो. हो सर.
मग काय ह्याचं काय तुम्हाला
कुठून रिप्लाय आपले म्हणजे कुठून काम व्हायचं असा अंदाज दिसलाच नाही आपले.
तुम्ही प्रशासनाला वगैरे अर्ज वगैरे दिले आतापर्यंत?
हो हो हो.
बरं, तर मग आता तुम्ही सध्या काय काम करताय?
आपलं मजूर करतो.
बरं, तुम्ही मजुरी करताय.
हो.
बरं, तुम्ही एक महाराष्ट्र शासनाला विशेषतः मुख्यमंत्री साहेबांना या ठिकाणी एक पत्र पाठवलेलं आहे, त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे नेमकं?
पत्र त्याच्यामध्ये लिहिलं आहे आम्ही आपण सध्या तर म्हणजे किंवा आमच्या जमिनीचा विषय म्हणजे आमचा मोबदला द्या. हो.
मोबदला द्या असं लिहिलं आहे तुम्ही त्याच्यामध्ये, है ना? मग काय सध्या मजुरीच करताय?
हो. मजुरी करतो.
मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मुलगा एक आहे, 2 मुली आहेत, 2 मुलीत लग्न झालेत.
बरं. बरं, मग आता काय पर्याय आता समजा शासनानं जर याच्याकडे आणखी लवकर लक्ष दिलं नाही तर काय वाटतं तुम्हाला?
हो. पर सर आमची विनंती आहे शासन आमचा विचार करावा, लवकर विचार करावा. आणि नाही जर विचार केला तर मग आम्हाला पर्यायच नाही. शेवटचा पर्याय आत्महत्या.
आत्महत्याच असं आहे आम्हाला.
मागच्या 30-40 वर्षापासूनचा हा संघर्ष आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो हो. शेवटला म्हणजे शेवटच्या स्टेपला आलो, जाऊन गेलो शेवट आता.
नाही, ठीक आहे, पाठपुरावा करून शासन याच्याकडे लक्ष देईल असं वाटतंय आपल्याला. त्याच्यानंतर पुढचं एक विचारायचं होतं की एवढ्या वर्षापासून ही जमीन तुमच्याकडे नाही आणि मोबदला पण नाही, तर तुमच्याकडे एक पर्याय होता कोर्टमध्ये जाण्याचा, तुम्ही कोर्टामध्ये का नाही गेलो?
हो. सर कोर्ट सर, कोर्टातलं काम कोणाचं फ्री झालं मला दाखवून द्यावं.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मी 500 रुपये लोकांची मजुरी करणार किती, परपंच पोटाला घालणार किती आणि कोर्टाची भरती करणार किती, कुठून पैसे आणणार मी कोर्टाला?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कोर्टासाठी तुम्हाला लढण्याची ताकद नव्हती.
पैशासाठी मी कोर्टाची पायरी चाललो ना मी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तर या ठिकाणी कोर्टाचं तुम्हाला तयारी नव्हती किंवा पैशाची अडचणी होत्या म्हणून.
हो
दुसरं महत्त्वाचं, ह्या डॉक्युमेंट्समध्ये ग्रामपंचायतीचा पण एक ठराव आहे.
हो.
काय नेमका ठराव आहे तो?
ग्रामपंचायतीचा ठराव, ग्रामपंचायतीनं सरळ ठराव दिला की शासनाने याचा फेरविचार करावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
एकमतान ठराव दिला. मी कुणावर काही दबाव आणला नाही किंवा कुणाला रिश्वत दिली नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे ठराव आहे, म्हणजे गावकऱ्यांना पण माहीत आहे की ही जमीन यांची आहे आणि त्यांना कोणत्याही पद्धतीचा मोबदला भेटलेला नाही.
हो हो.
तरीसुद्धा आता शासनानं त्यांना आणखी तर मदत केली नाहीत. आपल्यासोबत इथं काकू पण आहेत. काय नाव आहे तुमचं?
सुनीता सतीश पांढरे.
बरं, आता बऱ्याच वर्षांपासून तुम्ही तुमचा परिवार इथं लढतो ह्या न्यायासाठी समजा, तर काय सांगाल तुम्ही मुख्यमंत्र्यांना?
बरेच वर्षांपासून हां न्यायासाठी. काय त्यांनी विनंती करा आमच्यावर, देव आम्हाला बघावं आमच्याकडे त्यांनी बी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
हं.
काय सध्या काय काम करता?
मजुरी करतो आम्ही बी रोज लोकांच्या, हा मजुरीच करतो.
मजुरी. बरं, मग कधी वाटतंय का असं की आपली स्वतःच्या हक्काची जमीन असताना?
हां हो, भेटावं भेटावं आपल्याला हक्काची जमीन आपली आपली. हां, देव त्यांनी बी आपले काय आपल्यावर त्यांनी विनंती करावं आपल्यावर.
हां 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 हां.
हां हां.
बर बर बर. तर या ठिकाणी हे परिवार इथं आहे, सतीश पांढरे आहेत हे, आणि बऱ्याच वर्षापासून त्यांना इथं न्याय भेटलेला नाही. आता शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी इथं मुख्यमंत्री साहेबांना हे सगळे डिटेल्स पाठवलेत. त्याच्यामध्ये सध्याची परिस्थिती जर सांगायची म्हटलं तर ह्या जमिनीचा जो सातबारा आहे तो महाराष्ट्र शासनाच्या नावाने आहे आणि यांच्या आजोबा आणि वडिलाकडून ही जमीन अधिग्रहण करण्याचं काम झालेलं आहे. त्याचा कोणताही मोबदला भेटलेला नाही किंवा तसं काय डॉक्युमेंट पण नाही अवेलेबल. समजा प्रशासनानं तरी कमीत कमी तो कागदपत्र दाखवावीत की आम्ही हे दिले, परंतु तसं काही दिलं नसल्यामुळे त्यांच्याकडे पण ते काय अवेलेबल नाही. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना शेतकरी तर म्हणताच येणार नाही, कारण यांच्याकडे स्वतःची शेतीच नाही.
काहीच नाही, नाही शेतीच नाही आपल्याकडं.
तर या नागरिकांना आता हा न्याय कधी मिळेल या परिवाराला, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून खूप वर्ष लोटलीत, परंतु न्यायाच्या प्रतीक्षात जर 40-40 वर्ष थांबावं लागत असेल तर अशा गोष्टींना काय अर्थ आहे, हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, तर यांनी या प्रकरणी लक्ष देतील का, हा पण एक सवाल आहे. या प्रकरणामध्ये या शेतकऱ्यांना न्याय मिळेल का, हा पण एक मोठा इथं प्रश्न आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशा संबंधित जर तुमच्याही काही समस्या असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी मुरुड अकोला, Latur.